आबा, या निवडणुकीत तुम्ही उतरवायचा निर्णय घेतलाय तुमच्या सुनबाईंना, जनतेला काय आव्हान करता?
मी 2004पासून त्या प्रभागात राहतो आणि तिथं माझ्यामार्फत मी कुठले सत्तेत नसताना, फक्त पक्षाचा अध्यक्ष असताना मी सर्वांचं काम केलेलं आहे आणि कुणाचं रात्री काय फोन कुणाचे आले तर त्यांचा उपयोगी मी सहकार्य केलेलं आहे. आणि मला आता आमची सुनबाई पूनम भोसले 12मधून उभा आहेत, निवडून यायची शक्यता आहे.
प्रभाग क्रमांक 12 मध्ये जी काही विकास कामं राहिली ती कोणती कोणती आहेत, त्याचा अभ्यास केलाय का आणि पूर्ण करण्याच्या दृष्टीने काय प्रयत्न?
आता त्या भागात फक्त विकास म्हणजे काहीच नाही आणि तिथला प्रश्न, ज्वलंत प्रश्न एक आहे की शेतसारा आणि नगरपालिका टॅक्स, ह्याच्यासाठी मी उठाव करणार आहे.
माझं नाव पूनम युवराज भोसले. मी प्रभाग 12मधून अर्ज दाखल केलेला आहे. तीर्थक्षेत्र महाविकास आघाडी. माझे सासरे सुधीर शिवाजी भोसले हे पहिल्यापासूनच राजकारण असं काही नाही, त्यांची समाजसेवा हा पण चालूच आहे आणि राजकारण पण, त्याबरोबर राजकारण पण आहे त्यांनी. आणि <clears throat> त्याप्रकारे आम्हाला आहे कॉन्फिडन्स की आम्ही येईल निवडून. विश्वास आहे की आमच्या परिवाराला जनता सपोर्ट करेल.